Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आत्ता आहेत जवळजवळ वाजलेले 6:15 आणि टाईम खूप झाला आहे, I know that. So कसं आज सगळेजण मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. आणि आज खूप दिवसभर कामात बिझी झालेला आहे, त्यामुळे ब्लॉग सकाळी शूट करायचा होता मला, तर झाली संध्याकाळ. It's okay, पण तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवते मी. थोडंसं आवाजाला इग्नोर करा कारण टू मच सर्दी, काय सर्दी खूप झालेली आहे आणि थंडीचं प्रमाण पण तितकंच आहे.
बॉल बॉल दाखवशील?
हो, एक मिनटं. तर आजची गडबड काय आहे तेच सांगणार आहे मी तुम्हाला. ॲक्च्युअलमध्ये शॉर्ट ब्लॉग तुम्ही बघताय की नाही, माझ्या यूट्यूबला शॉर्ट ब्लॉग पण पडतात आणि इंस्टाग्रामला पण Gauri Mengade 15 vlogger mini blogger असं आपलं अकाउंट आहे, तिथेही शॉर्ट रील पडतात माझे डेली अपडेट, जे की तुम्हाला माहीत नसेल त्यासाठी मी सांगते. तर आज खूप धावपळ गडबड अशी झालेली आहे. आत्ता मला जायचं आहे, आत्ता पण मी घाईतच आहे. आत्ता मला जायचं आहे दक्षूला ट्युशनवरून आणायला. सो म्हटलं तरी पण तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करायचाच आहे, तर म्हटलं चला स्टार्टच करूयात. सो पिलूची फार गडबड झाली आहे की मी त्याला सांगितलं आहे की मी तुमचं कलेक्शन जे त्यांनी केले मी त्यांना तुम्हाला दाखवते आहे. सो त्याची तीच गडबड चालू आहे की मम्मा दाखव, मम्मा दाखव म्हणून. तर it's okay. आजची गडबड अशी की मी तुम्हाला मागेच म्हटलं होतं की मला जे मुलांच्या स्टोरेज म्हणजे बुक स्टोरेज आणि बॅगसाठी मला स्टोरेज बनवायचं होतं, बुक आणि बॅगसाठी जे स्टोरेज बनवायचं होतं ते मी बनवायला दिलं होतं आणि ते इकडनं सगळं माप वगैरे घेऊन गेले ते लोकं आणि आज फायनल झाले असं म्हटलं आणि घेऊन आले. आणि घरी आल्यानंतर इतकं माझा मूड ऑफ झाला, काय सांगू तुम्हाला. मला एवढी एक्साइटमेंट होती की मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, पण माझा एवढा मूड ऑफ केला त्या लोकांनी, का माहिती आहे का? तर माप वगैरे एकदम ॲक्युरेट घेऊन गेले आणि केलं खूप मोठ्या साईजचं केलं, जी साईज पाहिजे होती त्याच्यापेक्षा जास्त साईजचं त्यांनी केलं. हो, तेच दाखवणार आहे की आता मी तिथलं काढलं आणि हर्षवर्धनने काय केलं ते दाखवते तिथे तुम्हाला. आणि कबड त्यांनी जो स्टोरेज होता ना तो खूप मोठा बनवला की दाखवते मी तुम्हाला, कुठे जाणार नाही तो, तिथे आतमध्ये जात पण नव्हता, एंटरच होत नव्हता. आणि डायनिंग टेबल मी काढणार होते, आता डायनिंग टेबलचा आमचा यूज असंही घरामध्ये होत नाही, म्हणून आम्ही तिथे ना मी एक स्टोरेज केलं की जे आपल्या घरातलं नाही का, मी तुम्हाला लास्ट टाईम म्हटलं की जे धान्य धुन्य असतं की त्यासाठी मला स्टोरेज पाहिजे होतं, की माझ्याकडे इतकं सारं नसतं, जसं लागेल तसं मी मागवते. सो मी तसंच मागवलं होतं, सॉरी तसंच बनवलं होतं की ते छान असं दिसलं पाहिजे आणि मला जसं पाहिजे तसं. 2 मिनटं बेटा फक्त. पण ते झालं वेगळं, ते पण त्यांनी माप चुकीचं नेलं, सगळा मूड अप झाला. आणि मी त्यांना म्हटलं घेऊन जावा, मला नको आहे, पैसे वेस्टेज तुम्ही घालवणार नाही, मला पाहिजे तर ॲक्युरेट करून द्या. तर त्यासाठी अजून 2-3 दिवस जाणार आहे, तर आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण पसारा काय झाला आहे तोही दाखवते मी तुम्हाला घरामध्ये. चलो पहिले हर्षूचं तुम्ही सगळं ऐकून घ्या, कारण की आहे ना त्याची खूप घाई आहे. आता माझा जो इथे डायनिंग टेबल होता ना, मी तिथलं काढलं, सगळं क्लिनिंग केलं. क्लिनिंग करण्यामागचं कारण डायनिंग टेबल दिसत असेल तुम्हाला हॉलमध्ये मागे शिफ्ट केला आणि खूप सारा पसारा आहे, इग्नोर करा.
आणि आजचा दिवस खरं सांगते, काहीतरी घरातलं आणायला गेलं ना तर सगळं हेच होऊन जातं. तर मी तुम्हाला एक मिनटं पहिलं त्याचं दाखवते, कारण त्याची खूप सारी घाई चालली आहे की मम्मा दाखव. जिथे डायनिंग टेबल होता माझा तिथे त्यांनी स्वतःचं म्हणजे त्यांचं स्टोरेज करून ठेवलं आहे तिथं. आता ठीक आहे, 2-3 दिवस जोपर्यंत जे कबड येत नाही तोपर्यंत त्यांना देते मी तिकडे चान्स खेळायला, हो काय, त्यानंतर नाही. <laughs> आणि तोपर्यंत काय करायचं ते करा असं ठरवलं आहे. आणि जाऊ देत म्हटलं, त्यांनी त्यांचं स्टोरेज केलं. एक मिनटं होता माझा डायनिंग टेबल आणि मी हे सगळं क्लीन केलं आहे. मला इकडे छान असं करायचं होतं काहीतरी आणि it's okay. पण ह्यांनी बघा ना इकडे काय केलं. हे जे माझ्याकडे हे 3 डब्बे आहेत जे मी ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे ठेवते, कणी वगैरे. बाकी माझ्याकडे असं जास्तचं स्टोरेज नाही ठेवत मी, कारण की जेवढं लागतं तेवढंच साईडला. आता इकडे जी माझी घरात हॉलमध्ये सतरंजी असेल ती दादू स्कूलमधनं आला आणि त्याने इकडे अंथरून टाकली आणि आता तो ट्युशनला गेलाय. आणि असं त्यांचा संसार थाटला इकडे गाईज. इकडे एवढे तेवढं बॉलचं कनेक्शन त्यांनी इकडे म्हणजे कलेक्शन केलं इकडे.
दुकान आहे आमचं.
दुकान आहे का, कोणाला विकणार आहे? आणि याच्या मागे त्यांच्या मिनी बॅट्स आणि बिग बॅट्स अशा ठेवलेल्या आहेत, ज्या की या त्यांच्या 3 आहेत. आणि ह्या त्यांना असंच डॅडांनी त्या इकडे काहीतरी होता कार्यक्रम तेव्हा घेऊन आले होते, हो ना. हां, आणि इकडे ह्यांचा स्टडी टेबल ठेवला आहे, डोकं बघा गाईज. आणि इकडे माझं शेल्फ ठेवलं आहे जे की मला लावायचे नको घेऊ म्हटलं तरी घेतलं. आणि इकडे गाड्यांचं कलेक्शन जे की जेवढ्या खाली गाड्या त्यांना हाताखाली आहेत त्या त्यांनी तिकडे ठेवल्यात. बाकीच्या तर मी त्यांना हातात देत नाही, कारण खूप साऱ्या गाड्यांचं कलेक्शन आहे त्यांचं आणि त्यांनी ते सगळं हरवून ठेवलेलं आहे गाईज. आणि ह्याच्या घरी जा तिकडे ठेव, त्याच्या घरी जा तिकडे ठेव, असं काहीतरी त्यातल्या त्यात इतक्या ठेवलेल्या आहेत जपून. आणि बऱ्याच मी अशा वरती ठेवलेल्या आहेत.
हॅलो.
इकडे हँडवॉशचं ठेवलं आहे, इकडे त्यांचं काय रे हे लाबूबू, आणि हे माझं हर्षू पिल्लू.
शेण शेण टाकी लाबू.
तर आता दादू आल्यानंतर ते दोघं इकडे खेळणार आहेत. तर असा संसार त्यांनी इकडे थाटलेला आहे. ते बॉलचं ठेवून आता दादू ओरडेल. आणि हे जे पिंपल्स ते इकडे मी ठेवून पुसून वगैरे. आणि सेकंड थिंग की हा डायनिंग टेबल मला काढायचाच होता. ह्या सगळ्या त्यांचा खेळण्यांचा डब्बा आहे आणि हे बुक्स वगैरे बॅग ठेवायला मला इकडे जागा करायची होती, इथे अशी इथे करायची होती. पण आहे ना त्याने काय केलं होतं, ह्या साईजमध्ये सांगितलं होतं, त्याने इथून आतमध्ये एंटरच होत नव्हतं, एवढी मोठी साईज बनवून आणली होती. सो मी त्याला परत जाऊन घेऊन जा म्हटले, नकोच इथे कशाला उगाचच ठेव म्हटलं. आणि इकडे डायनिंग टेबल 2-3 दिवसातच निघेल माझा. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की इकडे मी कसं सेलिब्रेट हे केलं म्हणून दाखवलं मी तुम्हाला कसं चेंजेस करायचे होते आणि काय करून ठेवलं आहे. आणि तो पसारा म्हणजे डायनिंग टेबलच्या इथे खूप सारे बुक्स आणि हे ते सगळं काही पडलं होतं, ते मला सगळं शिफ्ट करायला जवळजवळ अर्धा दिवस गेला. आणि ते लोकं आल्यानंतर ते ना मला असं वाटलं की होऊन जाईनाच, पण ते काय झालं नाही. सो माझा पूर्ण मूड ऑफ झाला. आणि पूर्ण घरात ते लोकं गेल्यानंतर म्हणजे ते घरी सामान ठेवलं आणि नंतर म्हटलं आम्ही जेवण करून येतो, त्यानंतर आम्ही रिपेअर करतो. त्यानंतर त्यांचं काय ठरलं I don't know, मग ते घेऊनच गेले सगळं काही. आणि त्यानंतर माझा पूर्ण दिवस हा क्लिनिंगमध्ये गेला की काय कुठे सेट करायचं. जोपर्यंत ते लोकं येत नाही आहेत तोपर्यंत मला हा सेटअप लावला पाहिजे, नाहीतर माझी पिल्लं माहिती आहेत तुम्हाला, आणि घरामध्ये मुलं असल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की याच्यावर चढ त्याच्यावर चढ. आणि आज उद्योग झाला, फायनली झाला. पिल्लू इकडे तुला कुठे लागलं मला सांग.
सगळं आवरलं. दक्षूचं ट्युशनचं, त्याला ट्युशनला खाली सोडायला गेले, मला उशीर झाला होता फायनली आणि मी त्याला सोडायला गेले आणि तिकडनं आलं तर मला कळलं की हर्षू पडलाय आणि त्याला इकडे इकडे लागलंय. खूप सारे घरात उद्योग चालू असतात, त्यामुळे इतकं असं बारीक लक्ष ठेवून बघ मला लक्ष द्यावं लागतं. घरात स्त्रीचं असणं म्हणजे की फक्त हे करणं ते करणं असं नाही आहे. जेंट्स लोकांचं म्हणणं असतं की काय तुम्हाला घरात कामं असतात, तर इतकं इतकं छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवणं हेच त्यांचं काम असतं आणि ते ठेवावंच लागतं. पिल्लू इकडे कुठे लागले, इकडे तुला दाखव कुठे पडला. हे बघा कसं लागून घेतलंय, हे बघा थोडक्यात गेलं इकडे पूर्ण खालपर्यंत अशी लाईन आली आहे, दरवाजावरच्या वरती चढला होता. तर असा काहीसा दिवस गेलेला आहे. तर आता थोड्या वेळात दक्षूला आणायला जाते आणि त्यानंतर जे काय कंटिन्यू आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. चलो कंटिन्यू. आता दक्ष झाले, मेसेज आला जस्ट टीचरचा आणि मी चालली आहे. तर मी ह्याला म्हटलं की आता मी गाडीची चावी कुठे मला सापडत नाही, तर हा शाणा काय म्हणतोय, क्रेटा गाडी घेऊन चल त्याला आणायला, क्रेटा गाडी. मग आपण आलोच घरी. हा घ्यायची का क्रेटा?
हा.
चलो कंटिन्यू, मी दक्षला घेऊन येते.
ठोकली तर.
कसं काय ठोकण, मग मला गाडी येते आता फोर व्हीलर. फक्त आमचे डॅड आहेत ना माझ्या हातात देत नाहीत, ते म्हणतात ते जेव्हा मी तुझ्यासोबत असेल तेव्हाच तुला गाडी मिळेल, त्याशिवाय नाही.
तुला शीप भेटली, शीप भेटली तुला. तुला शीप भेटली.
हा डॅडा म्हणतोय स्विफ्ट का मला?
त्याला पण हे. लेता त्याला पण हे. मागं पुढं मागं पुढं.
हो का, अच्छा घेर. बघा मला म्हणते तू स्विफ्ट चालव. डाळा म्हणजे मला गाडी येते, पण हे काय म्हणतात जेव्हा मी तुझ्यासोबत असेल ना की तेव्हाच मला कळेल की खरा कॉन्फिडन्स तुला आला आता, तेव्हा तू गाडी चालवशील. पण ह्यांचा मी पण माझ्यासोबत कधीच नसतो, फुल डे बिझी असतो, त्यामुळे मला खूप गॅप पडलेला आहे गाडी चालवायला. आणि दुसरं कोणाच्या भरोसा मी पण नाही घेऊ शकत, मला फक्त त्यांच्यावर खूप सारा भरोसा आहे. आणि त्याच भरोशावरती आता जेव्हा कधी त्यांना वेळ असेल तेव्हा मी गाडी हातात घेईल. चला तर कंटिन्यू करा, आपण भेटूयात परत. इथं कोणी लावली? ठेवून दे, मीच लावली. तू तिकडे लावून गेला होता बरोबर का नाही कोणासोबत तरी, गणपुनानूसोबत. तेव्हा मग मी म्हटलं तिकडे लावण्यापेक्षा इथे लावून ठेवली, म्हणून इथे लावली. आता लाव तिकडे, संध्याकाळी लागेल. चल लवकर, दादाचा टाइम झाला, पटकन मी गाडी काढते. ये. कोण आहे मग तुझा बेस्ट फ्रेंड? इकडे बघ, अरे राहू दे ना. तर गाईज आज त्याने टेस्ट दिली ट्युशनमध्ये आणि तो सॉरी ओरल दिली आहे आणि त्या ओरलमध्ये दक्षला आहे ना छान असं म्हणजे बोललाय तो, टीचरने व्हिडिओ पाठवली तर हॅप्पी झाला.
ओरल ओरल.
आणि मी त्याचं काल
नॉटी कोण आहे?
नॉटी तो विराज दादा आहे. आणि टीचरनी आहे ना विचारलं त्याला, म्हणजे मी त्याला विचारलं आता की कोणामुळे झालं, तर तो म्हणतोय कोणामुळे झालं रे?
दोघांना.
दोघांमुळे, म्हणजे टीचरमुळे पण आणि माझ्यामुळे पण.
मी पकडून.
गाईज हे पण आहे ना.
तर खूप वेळा मी हे स्टँड मागवलं होतं आणि खूप वेळा रिटर्नही केलं, कारण जसं पाहिजे होतं तसं येत नव्हतं. फायनली ते आज आले आणि मी त्याला तिथे सेटअप पण करून घेतलं आणि छान असं धुतलेले कप तिथे सुकेपर्यंत मी हँडल करू शकते. आणि मस्त असं तिथे मी फ्लॉवर झाड ठेवलं आहे छोटंसं. आणि आता मी तिथे सोफ ठेवण्यासाठी एक छोटंसं हे ठेवणार आहे. आता ते मोठं आहे माझ्याकडे, ते बसत नाही, पण दिसायला इतकं छान वाटतंय. खाली कंटिन्यू त्यामध्ये पाणी जात होतं. तर आता मी रेडी झाले एका ठिकाणी जाण्यासाठी. कसं वाटतंय लुक, इतकं झटपट आवरले, काय सांगू तुम्हाला. आणि आता छान असं आवरले आणि मी निघणार आहे. साडी वेअर केल्यानंतर एक वेगळीच फिलिंग येते आणि खूप छान वाटतं साडी वेअर केल्यानंतर, पण डेली नाही घालू शकत आणि नाही हँडल होणार. सो कंटिन्यू करा, कुठे चालले काय ते सांगते. तर गाईज आता मी आवरले आणि चालली आहे एका ठिकाणी, कुठे ते तुम्हाला सांगते मी. आता मी चालली आहे, 16 सोमवारचं उद्यापन झालं आहे त्या ताईंचं. तर त्यांनी बोलवलं होतं, त्यांचं इन्व्हिटेशन होतं. तर मला माहितीच नाही, आयडियाच नाही, तर अचानक आठवलं, तर म्हटलं चला बोलवलं आहे. तर 16 सोमवारचं उद्यापन म्हटल्यावर कोण चान्स सोडणार नाही. तर मी म्हटलं चला दर्शन घेऊन येऊयात छान असं. लास्ट टाईम तिकडे माझ्या जाऊबाईंचं झालं होतं, त्याच्यानंतर आज सेकंड टाईम आहे की मी 16 सोमवारच्या उद्यापनला चालली आहे. तर चला तुम्हालाही दाखवते इन शॉर्ट काय दाखवता येत असेल तर. आणि आता पिल्ला आले खाली खेळायला आजच्यासोबत आणि मी चालली आहे. सो कंटिन्यू करा. 16 सोमवारचं उद्यापनच्या ठिकाणी आम्ही जस्ट पोहोचलो आहे. त्या आधीच सांगते की काकूंचं ज्यांच्या मुलीचं होतं ना, त्यांच्या मम्मीचा मला कॉल आला आणि की 16 सोमवारचं उद्यापन आहे, उद्या येशील तू. तर त्यांच्या बोलण्यात इतका गोडवा होता की त्या मला खूप आधीपासून ओळखतात, त्यांनी आमचं रिलेशन खूप घट्ट आहे असं बोलण्यातून वाटलं. पण एवढं झालं की मला पटकन आठवलं नाही त्या कोण, पण मी त्यांना ओळखत होते. आणि मी त्यांना म्हटलं मी ओळखलं नाही तुम्हाला, तरी पण म्हटलं ये तू उद्या बघशील मला. तर त्यांच्या त्या बोलण्यातल्या गोडव्यातून आणि ह्या सगळ्या शब्दातून आहे ना मी खरंच जायचंच ठरवलं तिकडे. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून एकदम आपुलकी वाटली की आपलंच कोणतरी माणूस आहे. आणि मग मी खरंच जायचं ठरवलं आणि कसला विचार न करता आम्ही जाऊन तिथे पोहोचलो. खूप छान असं डेकोरेशन वगैरे. आणि ही व्हाईट साडीवाली साक्षी, तिने 16 सोमवारचं उद्यापन केलं होतं, तिने 16 सोमवार केले होते. दिसायला खूप गोड दिसत होती काल. आणि यांची ज्वेलरीचं शॉप आहे, यांची ज्वेलरी सगळीकडेच फेमस आहे, आपलं साजरी कलेक्शन. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता डेकोरेशन इतकं छान बनवले आणि सगळ्या जणांची गर्दी आणि बघून भारी वाटलं. आणि मम्मींनी त्यांच्या खास मला ओळखले इतक्या लांबून. आणि मग नंतर त्यांना मी बघितल्यानंतर कळलं की हां मी यांना ओळखते म्हणून, म्हणजे बघितलंय असं. तर छान असं फोटो सेशन वगैरे केलं, छान असं जेवण वगैरे केलं आणि तिथून मी घरी आले. तर छान दिसत होती साक्षी तू. असं छान असा भात बनवला होता मी यांच्यासाठी. दुपारचा स्नॅक्स आम्ही शेवटला लेट केला होता, त्यामुळे काय झालं होतं की जेवणाची एवढी इच्छा नव्हती. तर हे म्हटले की आपला व्हेज पुलावच बनव आणि तोच बनवून मी यांच्यासाठी गेले होते. पण मी येईपर्यंत त्यांनी काही जेवण घेतलं नव्हतं तिघांनी पण, फक्त माझी येण्याची वाट बघत असतं. फायनली मी आले आणि त्यांना जेवण गरमच होतं तरी पण अजून गरम करून दिलं, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि इतकं गार जेवण नको म्हटल्यावरती ओव्हनलाच मी भात गरम करून घेतला पुन्हा एकदा. आणि त्याच्यानंतर त्यांना जेवण सर्व करून घेतलं. आणि पिल्लांची माझी बडबड चालू होती की जेवण करा जेवण करा, तर ते म्हणतात आत्ताशी 10 वाजलेत आणि मी त्यांच्याशी भांडत होते 11 वाजलेत, असं काहीतरी आमचं कन्व्हर्सेशन इकडे चालू होतं. फायनली त्यांनाही जेवण देऊ केलं मी. काय घ्या जेवण, चला.
10 वाजले, 10. नीट बघ जरा.
डॅडांना विचार बरं, डॅडा काय सांगतात.
मग तू बघ घडीमध्ये.
नाही, आता उशीर झालाय मला.
अहो, ना घडीमध्ये.
तू बघ घडी जा.
बघितलं नाही डायरेक्ट मला म्हणते,
दक्ष, 11 वाजले, गप्प बस जरा.
बघ ना मग. बघ जा. हा. तेच वाजले. 10 वाजले. हा.
ए, 11 वाजलेत गांड्यांनो.
नाही, 10 वाजले.
डॅडांना विचार,
बघ ना तू.
तू डॅडांना विचार ना, मला काय सांगतो.
मी ना शका शक मी ना हे आणले. अरे खाली बघ ना, खाली बघ ना, खाली बघ.
दिलं काय ह्यांना पण कळवत नाही यार.
खाली बघ. ते सोनं. शका शका मुमू.
तर जस्ट घरी आले गाईज मी आणि छान होतं कार्यक्रम, मस्त जेवण वगैरे झालं तिथं आणि छान वाटलं. म्हणजे 16 सोमवारचं उद्यापन जे स्वतः करतात त्यांना माहिती असेल कसं काय ते वगैरे, पण प्रत्यक्षात स्वतः जाऊन बघण्यात पण म्हणजे बघितल्यानंतर पण कळतं की यार खरंच खूप करावं लागतं यासाठी. आणि खरंच खूप छान केलं होतं डेकोरेशन म्हणा, पूजा वगैरे सगळं काही म्हणा, तुम्हाला बघायला भेटलंच असेल मागं. मी जस्ट आले घरी आणि मी घरी इतक्या घाईत गडबडीत आले तर ह्या लोकांनी अजून जेवायला पण घेतलं नव्हतं. मी करून गेले होते तर त्यांनी घ्यायचं होतं तर घेतलं नाही, म्हणून इतक्या गडबडीत घरी आले की मधलं काही शूट घेताच आलं नाही डिरेक्ट. आणि अगस्त्य खरंच माझ्या मागे खूप लागला होता, तर पिल्लूला पण मला पप्पी देता येत नाही कारण तो मी जवळ गेले असते तर पूर्ण मागे लागला असता आणि रडायला लागला असता. सो मी तशीच घरी पटकन आले. आत्ता दक्षला जेवायला दिलंय. दक्ष आणि हर्ष हाय.
गायदान पार्टी केली.
हां, पार्टी केली मी गेल्यानंतर त्यांनी छान असं डॅडांकडून पैसे घेतले, चॉकलेट बिकलेट सगळं काय घेऊन मस्तपैकी पार्टी केली.
हो का?
आणि डॅडांना पण भूक लागली होती, सो पटकन घरी आले आणि जेवायला वाढलं. सो आजचा दिवस छान गेलेला आहे.
मम्मा पण दे ना.
आता मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग दाखवेल की हा जो सेटअप कसा लागतोय.
ओय मम्मा, मला पद्धत दे ना, खूप वाटत आहे त्याच्यावर.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, देते तुला पण देते बेटा, तुला पण देते.
तर माझ्याबद्दल का घेते विचार नाही मला.
तर सेटअप कसं लागेल वगैरे ते सगळं मी तुम्हाला दाखवेल आणि त्यानंतरचा ब्लॉग तो असेल. तर नक्कीच चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि बस. आणि माझ्या मागचा पसारा सगळा इग्नोर करा कारण की थोडंसं मला चेंजेस करायचं, त्यामुळे हा पसारा आहे सगळा काही. आणि नक्कीच अजून चॅनलला कोणी असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नक्कीच लवकरात लवकर तुमच्या आवडीचा ब्लॉग पडणार आहे. सो लवकरात लवकर जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या आणि माझा ब्लॉग शेअर करा. बाय बाय कर बिट्टू.
बाय.